सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. पाण्याच्या शोधात असलेल्या एका मादी जातीच्या हरणाचा नाशिक पुणे महामार्गावर रस्ता ओलांडताना वाहनाची धडक लागून जागीच मृत्यू झालाय. रविवारी दुपारी दोनच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील वायळवाडी परिसरात हा अपघात घडलाय. हरणाचा कळप करकुंडी परिसरातून शेळकेवाडी शिवारात रविवारी दुपारच्या दोनच्या सुमारास नाशिक पुणे महामार्ग ओलांडून जात असताना एका मादी जातीच्या हरणाला कारची जोरदार धडक लागली. शहर पोलीस ठाण्याचे हवालदार रघुनाथ अश्रुबा खेडकर याला बारा हजार रुपयाची लाच स्वीकारताना नाशिक येथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतलंय. मुरुमाची वाहतूक करणारे वाहन तहसील कार्यालयाच्या आवारातून पळवून नेण्यात आले होते. त्या प्रकरणात गुन्हा दाखल न करण्यासाठी खेडकर याने तक्रारदाराकडे चाळीस हजार रुपये लाचेची मागणी केली होती. शनिवारी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान शहर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जून महिना उलटला मात्र उन्हाची दाहकता व पाण्याची टंचाई सर्वसामान्य नागरिक आणि कर्जत तालुक्याची पाठ काही करता सोडायला तयार नाही. यात अवकाळीच्या नुकसानीने आणखीच भर पडली आहे. आता सर्वसामान्य शेतकरी आणि नागरिक मान्सून वेळेवर सक्रिय होण्याची चातकाप्रमाणे वाट पाहत आहेत. तालुक्यातील सत्तेचाळीस गावे, दोनशे चौऱ्याऐंशी वाड्या वस्त्या, बेचाळीस टँकरने शंभर खेडपाद्वारे एकोणनव्वद हजार तीनशे अठ्ठ्याण्णव नागरिक आपली तहान भागवत आहेत. गावात व परिसरातील नागरिकांना दरवर्षी उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. या परिस्थितीवर मात करण्यासाठी करंजी गावातील तसेच परिसरातील बंधारे तलाव गाळमुक्त करण्याचे ग्रामपंचायतीने ठरविले आहे. त्यासाठी नाम फाउंडेशनने तत्काळ मदतीचा हात देऊन कामास सुरुवात केली आहे. सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या यशस्वी वाटचालीत कामगारांचे योगदान मोलाचे आहे. कामगार नागवाडे परिवारातील घटक असल्याचे मानून त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाते. त्यांनीही चांगले काम केल्यामुळे कारखान्याचे यशस्वी वाटचाल होत असल्याचे प्रतिपादन कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवाडे यांनी केले. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये.
H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लोकसहभागातून सुरू असलेल्या ढोरा नदी खोदीकरणाचे काम महसूल विभागाच्या पथकाने बंद पाडल्यानंतर सामना गाव येथे ग्रामस्थांनी आमदार मोनिकाताई राजळे यांच्याकडे धाव घेतली आहे. कासार पिंपळगाव येथे त्यांच्या निवासस्थानी जाऊन ग्रामस्थांनी आम्हास पाण्यासाठी न्याय द्या म्हणत टाहो फोडला. कायम दुष्काळी परिस्थितीत पाणी टंचाईशी दोन हात करणाऱ्या महिलांना यावेळी अश्रू अनावर झाले. वकील दाम्पत्याच्या हत्येनंतर राज्यात चर्चेत आलेला राहुरी तालुका काल पुन्हा एकदा अज्ञात तरुणाच्या निर्घृण हत्येमुळे हादरला आहे. बारागाव नांदूर शिवारातील मुळा धरणाच्या डाव्या कालव्यालगत अंदाजे पस्तीस वर्षीय तरुणाचा पाण्याच्या छोट्या पिंपामध्ये पाय बांधलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला आहे. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली असून घटनास्थळी ठसेतज्ञ व श्वान पथकाचे पाचारण करण्यात आले होते. उशिरापर्यंत ना मयताची ओळख पटली ना आरोपीचा माग सापडला. राहुरी तालुक्यातील वकील दाम्पत्याची हत्या झाली, त्यानंतरही गुन्हे थांबलेले नाहीत. श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव येथे एकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. अशोक विठ्ठल चोपडे असे आत्महत्या केलेल्या इसमाचे नाव आहे. सदर व्यक्तीने राहत्या घरापासून काही अंतरावर असलेल्या झाडाला नाईट पॅन्टच्या साहाय्याने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. याबाबत स्थानिक नागरिकांनी घटनेची माहिती श्रीरामपूर शहर पोलिसांना देताना पोलीस उपनिरीक्षक दादाभाई मगरे, पोलीस हवालदार संतोष परदेशी, police Naik Kiran Tekale, police constable Wasim Inamdar, Sampat Bade यांनी घटनास्थळी भेट देत प्रत्यक्ष पाहणी करीत वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना घटनेची माहिती देऊन मृतदेह साखर कामगार रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदनासाठी पाठविल्यानंतर शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. या इसमाने आत्महत्या का केली याचे नेमके कारण समजू शकले नाही. जामखेड शहर व तालुक्यात मटका जुगार, दारू, अवैध धंदे खुलेआम पोलिसांच्या आशीर्वादाने चालू आहेत. मटका जुगारामुळे अनेकांचे संसार मोडले आहे. मटक्याच्या आहारी गेलेल्या नागरिकांची अवस्था ओपन जेवू देईना आणि क्लोज झोपू देईना अशी झाली आहे. खुलेआम चालू असलेल्या या अवैध धंद्यांचा कधी बेमोड होणार अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. जामखेडच्या पोलिसांच्या आशीर्वादाने मटक्याच्या खटका झटपट सुरू असल्याची चर्चा जामखेडमध्ये सुरू आहे. जगात एकमेव असलेल्या श्री शुक्लेश्वर मंदिरात आज इन्फोसिसच्या स्थापिका, थोरात समाजसेवक, पद्मश्री पद्मभूषण, ज्येष्ठ लेखिका व इंग्लंडचे पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या सुनबाई सौ सुधा नायक मूर्ती या आपल्या गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरात महाराजांच्या दर्शनासाठी आल्या होत्या. येथे त्यांनी आपली मुलगी व जावई ऋषी सुनक व कुटुंबियांसाठी गुरुचार्य महाराज यांच्याकडे संकल्प करून साकडे घातले. त्यानंतर त्यांनी संपूर्ण मंदिर पाहिलं, मंदिराचा इतिहास जाणून घेतला. मंदिरबाबत सर्व माहिती त्यांना देण्यात आली. मंदिर ट्रस्टच्या वतीने ट्रस्ट अध्यक्ष श्री बाळासाहेब आव्हाड यांनी त्यांचा यथोचित सन्मान केला. या प्रसंगी बाळासाहेब आव्हाड, दत्तात्रय सामंत, भागचंद्र रुईकर, बाळासाहेब लकारे, सुशांत घोडके, श्री व सौ डॉक्टर संतोष आव्हाड, श्री व सौ प्रमोद कोल्हारकर, पुजारी जोशी व श भगने उपस्थित होते. मंदिर ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी सौ सुधा नारायण मूर्ती यांच्याकडे ब्रिटनचे पंतप्रधान श्री ऋषी सुनक यांना कुटुंबासह मंदिरात येण्याचे आमंत्रण दिले. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.